नवापूर तालुक्यात कृषि दिन संपन्न. विविध स्पर्धेत पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त नवापूर येथे कृषी दिन साजरा करण्यात आला. कृषी विभाग व पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने तालुका कृषी अधिकारी सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कृषी दिन कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौजे वावडी येथील प्रगतिशील शेतकरी मनोहर गावित होते. देवरे गट विकास अधिकारी नवापूर हे प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रेमसिंग गिरासे, प्राध्यापक, कृषी महाविद्यालय नंदुरबार हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. तसेच सहाय्यक गट विकास अधिकारी किरण गावित हे पण कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील शेतकरी यांनी आपले शेतातील अनुभव सांगितले. शेतकऱ्याने फक्त उत्पादक म्हणून न राहता व्यापारी म्हणून पण काम करावे व आपला कृषी माल आपणच विक्री करावा. शेतातील उत्पादित मालावर प्रक्रिया करून विकल्यास निव्वळ नफा जास्त कसा मिळेल यावरही या कार्यक्रमात चर्चा झाली. नवापूर तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग असल्याने शेतकऱ्यांनी त्याचा उपयोग करून आपला शेतमाल बारडोली, सुरत या मोठ्या बाजारपेठेत विकल्यास अधिक चांगला बाजारभाव मिळू शकतो, याचा विचार करावा. तालुक्यात फुले, फळे आणि भाजीपाला यांची मोठ्या प्रमाणात लागवड करून गटांमार्फत विक्री व्यवस्था उभी करावी, यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य कृषी विभाग करेल अशी ग्वाही तालुका कृषी अधिकारी रविशंकर पाडवी यांनी दिली. गटविकास अधिकारी देवरे यांनी शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उत्पन्न घेण्याबाबत उपस्थित शेतकरी यांना आवाहन केले. कृषी महाविद्यालय नंदुरबार येथील प्राध्यापक प्रेमसिंग गिरासे यांनी सोयाबीन, मका, तूर, कापूस पिकांच्या लागवडीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी, कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी, पीक स्पर्धेतील शेतकरी या कार्यक्रमास मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी विविध स्पर्धेत पुरस्कार प्राप्त शेतकरी बांधवांचा शाल, पुष्पगुच्छ व एक रोप देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी प्रशांत पाटील यांनी सूत्रसंचालन केले. तसेच रवी पवार, कृषी अधिकारी यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंचायत समितीचे गाडे, कृषी विभागाचे भूषण भैसे, नितीन गावित, सूरज पाडवी, नितेशा गावित व कृषी विभागाचे सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी परिश्रम घेतले.
मग जे तयार झाले मोठाले बीट, त्याचे त्याला उपडायचे, त्याचा पाला काढायचा, थोडा बाकी राहू द्यायचा आणि त्याची जुडी बांधायची आणि मार्केटला विकायचं. आणि मार्केटला विकलो तिथं आपण कमवलेला, आपण तयार केलेला भाजीपाला आहे किंवा कोणतंही पीक असू द्या, लाजायची लाजायचं नसतं. साहेब, मी तर म्हणतो काय लाजायची गरज नाही आपण शेतकऱ्यांनी, कारण आपण तयार केलेला माल आपल्याला विकण्यासाठी काही अडचण नाही. तीनशे चारशे तीनशे चारशे जुडी आम्ही अकरा बारा वाजेपर्यंत विकून घ्यायचे. शनिवारी नवापूर करायचो, रविवारी सोन.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.